जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची उच्चस्तरीय समिती स्थापना करण्याचा निर्णय हा मूळ आदिवासी समाजावर अन्यायकारक असल्याबाबत नंदुरबार जिल्हा आदिवासी महासंघाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन यात निषेध व्यक्त करण्यात आला असून, आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची उत्तरे समिती स्थापन करण्याचा निर्णय हा चुकीचा असल्याबाबत पत्रकार परिषद घेऊन यात आदिवासी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी या निर्णयाचा तीव्र शब्दात विकार व्यक्त करत निषेध व्यक्त केला आहे. आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकार परिषदेचे आयोजक आदिवासी महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद वळवी यांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याचा निर्णय मूळ आदिवासी समाजावर अन्याय करत असल्याबाबतची माहिती पत्रकार परिषदेतून दिली आहे. महाराष्ट्र शासनाने बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणी संदर्भात उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची स्थापना करण्याची घोषणा केली असून, हा निर्णय संविधान विरोधी, दिशाभूल करणारा व मूळ आदिवासी समाजाच्या घटनात्मक हक्कांवर घाला जाणारा आहे. याबाबत नंदुरबार येथे आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यात तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्यात पुढे बोलताना त्यांनी सांगितले की, महाराष्ट्र शासनाची अधिकृत व सर्वोच्च संशोधन संस्था आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था हिने सखोल मानववंशशास्त्रीय, सामाजिक व ऐतिहासिक अभ्यासानंतर बंजारा समाज अनुसूचित जमातीच्या घटनात्मक निकषांना पात्र ठरत नाही, असा स्पष्ट अहवाल शासनास ऑगस्ट 2019 मध्ये सादर केलेला आहे. हा अहवाल अस्तित्वात असताना तो दुर्लक्षित करून नव्याने समिती स्थापन करणे म्हणजे तज्ज्ञ ज्ञानाऐवजी राजकीय दबावाला शरण जाणे, असा निर्वाळा पत्रकार परिषद व्यक्त केला आहे. तसेच यात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून TRTIचा अधिकृत अहवाल अंतिम व बंधनकारक मानण्यात यावा, बंजारा समाजाच्या अनुसूचित जमाती करण्यासाठी प्रस्तावित उच्चस्तरीय समिती तात्काळ रद्द करण्यात यावी, तसेच महाराष्ट्र शासनाने मूळ अनुसूचित जमातीच्या संघटनात्मक हक्कांचे रक्षण करण्याची भूमिका सार्वजनिकरित्या जाहीर करावे, या प्रमुख मागणीसह विविध ज्वलंत मुद्द्यांवर त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. आयोजित करण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र आदिवासी महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद वळवी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास नाईक, नामदेव पटले, सुरेश मोरे, कृष्णा गावित, अर्जुन वळवी, गणेश वळवी, ॲडव्होकेट भगतसिंग पाडवी, सिंगा वळवी, कालुसिंग वळवी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेतून नंदुरबार जिल्हा आदिवासी महासंघाचे महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद वळवी तसेच नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुहास नाईक यांनी या संदर्भात व विकास स्पष्ट केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बंजारा जातीस आदिवासीमध्ये समावेश करण्यासाठी शासनाने जी काय नुकतेच घोषित केलेले आहे की निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली जाईल आणि या समितीमध्ये मार्फत शिफारशी किंवा जो काही निर्णय येईल त्यानुसार बंजारा जातीस आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात येईल, अशा प्रकारच्या बातम्या प्रसृत झालेल्या आहे. आणि या प्रकारच्या बातम्यांच्या या करणाऱ्या आदिवासी विकास मंत्र्यांचा आणि महाराष्ट्र शासना या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो. त्यांच्या या समिती नियुक्तीच्या प्रस्तावाचा आम्ही विरोध करतो आणि आमचा जो विरोध आहे तो आदिवासी महासंघ आहे राज्यस्तरावरचा, याच्या मार्फत आम्ही धिक्कार करतो, विरोध करतो. अशी समिती होऊ नये.
मुळात हे जे स्टेटमेंट जे आदिवासी विकास मंत्र्यांचं आहे, हे चुकीचं आहे, जे घटनाबाह्य असं हे स्टेटमेंट आहे. कारण बघा, संविधानाची जी तरतूद आहे 342(2) प्रमाणे शेड्यूल ट्राईबची लिस्ट हे करताना, तर त्या संविधानाच्या त्या याच्याप्रमाणे त्यांनी जायला पाहिजे. परंतु निवृत्त न्यायाधीशांची समिती गठीत करणे हे कुठेतरी असंवैधानिक आहे आणि हे आदिवासी मंत्री स्वतःचे आदिवासी असताना अशा पद्धतीचे स्टेटमेंट करतात, याला आदिवासी समाजाचा आमचा तीव्र विरोध आहे. हे अजिबात चालणार नाही. आणि TRTIच्या 2019ला रिपोर्ट आहे, तुम्ही तो रिपोर्ट बघा ना, बंजारा समाजाचे ते निकष पूर्ण होत नाही. ते असं असताना जर तुम्ही ह्या राजकारणासाठी अशा गोष्टी करत असतील तर ह्या गोष्टीला आदिवासी समाजाचा आमचा पूर्ण तीव्र विरोध आहे. आदिवासी विकास मंत्र्याला याचा आम्ही जाब विचारणार आणि वेळ प्रसंगी त्यांना आम्ही जिल्हा बंदी करू, त्यांना फिरू देणार नाही, अशा पद्धतीची आमची भूमिका राहील. वाटतंय आम्हाला आणि त्या पद्धतीने ते निषेध करतात किंवा ते माहिती नाही. परंतु आता आम्ही नागपूरला बघितलं तर आदिवासीचे जे काही हे लोकप्रतिनिधी आहे, जे राखीव मतदारसंघामधून निवडून येतात, हे वेळोवेळी शासनाला विरोध करतात. राज्यपालांकडे सुद्धा आम्ही पाहतो, त्यांचे फोटो पण पाहतो, तेही त्या ठिकाणी जातात. परंतु शासनाने सुद्धा संवेदनशील व्हायला पाहिजे आणि आदिवासीच्या बाजूने राहायला पाहिजे. कारण हा मानवीय दृष्टिकोन फक्त तुम्ही नकली आदिवासीच्या प्रती ठेवणार आहे का, खऱ्या आदिवासीच्या प्रती केव्हा ठेवणार तुम्ही, हा सवाल आमचा आहे. हे शासन जर अशा पद्धतीने आदिवासीवरती जर अन्याय करणार असेल तर यापुढे आम्ही सर्व समाजाच्या जेवढ्या संघटना आहे या सगळ्या संघटनांच्या आम्ही सगळे आम्ही एकत्रितपणे त्यांना मीटिंग कॉल करू आणि ग्रासरूटवर जाऊन संपूर्ण ताकदीने या शासनाला, या राज्य सरकारला आम्ही विरोध करण्यासाठी जे काही संवैधानिक आम्हाला जे काही हक्क दिलेले त्या पद्धतीचे आम्ही त्या मार्गाचा अवलंब करू आणि वेळप्रसंगी मोर्चे काढावे लागतील, वेळप्रसंगी उपोषण करावं लागेल, जे काही आम्हाला करण्यासारखं शक्य असेल त्या सगळ्या गोष्टी करू आम्ही. परंतु शासनाच्या विरोधामध्ये आम्ही नक्कीच ह्या गोष्टी करू आम्ही.